Hello guys, welcome to my channel.
guys,
तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आम्हाला अ, अ, चार दिवसाखाली मेसेज आला की यूट्यूबकडून की यूट्यूब ला एक वर्ष पूर्ण झाला. यूट्यूबचा म्हणजे ॲनिव्हर्सरी आहे यूट्यूबचा, एक वर्ष पूर्ण झाला. तर आम्ही त्यासाठी केक आणलेला आहे. हे बघा, सेलिब्रेशन करत आहेत. हे बघा,
आम्ही मरीन ड्रायव्हर म्हणलं होतं की आम्ही तिथे केक कापणार आहे, पण तिथं थोडं प्रॉब्लेम झाली होती, पाऊस पडला होता म्हणून आम्ही तिथे केक नाही कापलो.
आम्ही काल एक व्हिडिओ टाकलेला आहे पार्ट वन म्हणून. तर त्यामध्ये आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो, तिथे पण एक व्हिडिओ बनवला, कारण खूप पाऊस असल्यामुळे आज पण रात्रपासून पण कालपासून पण खूप पाऊस आहे, त्यामुळे आम्हाला केक तिकडे कापणं झालं नाही. तर आम्ही घरी कापत आहोत आज केक, सेलिब्रेशन घरी करत आहोत.
तर हे आहे पार्ट टू.
तर हे आहे पार्ट टू. तर हे तुम्ही बघू शकता, केक आणलेला आहे आम्ही
त्याच्यावर युट्यूबचा लोगो बनलेला आहे आणि फाय के लिहिलेला आहे.
आणि आमचे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, म्हणजे फाय के होणार आहेत, थोडेसे बाकी आहेत. तर आम्ही याच्या फाय के आणि यूट्यूबचा लोगो टाकलेला आहे. हे बघा कसा आहे केक आमच्याकडे आणलेला, तर बघा. तर आता आम्ही केक कटिंग करतो.
तर गाईस,
तर हे बघा, मी केक कटिंग करत आहे. Happy birthday to you. तर हे आहे यूट्यूबसाठी केक. तर हे बघा, पहिला घास यूट्यूबला, तर नंतर तुला. हे घे. केक भारी आहे का?
हा,
तर काही व्हिडिओ बनवता बनवता कधी वर्ष गेला ते कळलं नाही. तर मला शून्यामधून वर आलेले आहे मी. मला काही ॲक्टिंग वगैरे काही जमत नव्हतं, पण मी प्रयत्न केला आणि माझ्या मुलांनी पण छान सपोर्ट केलं आणि तुमचा पण सपोर्ट असल्यामुळे माझे सबस्क्रायबर्स आणि वाढत चाललेले आहेत. सपोर्ट करत आहात तुम्ही, त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद. तर असंच तुम्ही सपोर्ट करा आणि thank you for supporting.
thank you for supporting.
तुम्हाला खूप खूप आम्हाला सपोर्ट करा, त्यासाठी तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद. तर काही आम्हाला वाटलं नव्हतं की आणि रोज व्हिडिओ टाकल्यामुळे काय होते, तर ते रोज व्हिडिओ टाकल्यामुळे चांगलं चॅनल व्हिडिओ बनवत बनवत एक वर्ष कधी संपला कळाला नाही आणि शून्यातून वर आलेली आहे मी. म्हणजे मी खूप मेहनत केली आणि मी जेवणाचे पण व्हिडिओ बनवते आणि काय आम्ही एन्जॉय केलो, बाहेर गेलो तर ते पण व्हिडिओ बनवत असते. माझा वॉच टाईम बाकी आहे, फक्त सबस्क्रायबर्स झालेले आहेत भरपूर, जेवढे पाहिजे तेवढेचे वरती गेलेले आहेत, पण वॉच टाईम कमी असल्यामुळे माझा मॉनिटाईज झालेला नाही चॅनल. तर कधी ना कधी मॉनिटाईज पण होईल, मी कोशिश करेन, प्रयत्न करेन. परंतु माझा वॉच टाईम खूप बाकी आहे. मी पण जॉब करते, कारण जेव्हा वेळ भेटला तेव्हा मी व्हिडिओ बनवते. त्याच्यामुळं मला पूर्ण टाईम, पूर्ण दिवस भेटत नाही यूट्यूबसाठी. मला जेव्हा वेळ भेटला तेव्हा मी करत असते व्हिडिओ, शॉर्ट्स, जसं जमल तसं त्या परिस्थितीत करत असते मी. त्यामुळे तुम्ही असंच मला सपोर्ट करा आणि हे सपोर्ट करा. तर सगळ्यांना नमस्कार, मनापासून जय भीम, नमो बुद्धाय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. बाय.